नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सोनम आपले सहर्ष स्वागत करतो. तुम्ही पाहता आपला खरबुजाचा हा चौथ्या नंबरचा, सॉरी तिसऱ्या नंबरचा प्लॉट आहे. आपण बरेच दिवस झाले व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण बाकी खरबुजाची हार्वेस्टिंग चालू होती आपली, त्यामुळे वेळ व्हिडिओ टाकण्यासाठी वेळच भेटला नाही. त्यामुळे आपण हा बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ पोस्ट करतोय आपण परत. आता आता आपला एक प्लॉट जो आहे तो चांगल्या प्रकारे सेटिंग झाला आहे. फळाची साईज साधारणपणे पाचशे ते एक किलो दरम्यान झाली आज. कुठं कुठे एक किलो, सव्वा किलो, आठशे नऊशे अशा दरम्यान साईज झालेली आहे. पण या अवस्थेमध्ये आता सारखे सुद्धा वातावरण बदलामुळं खूप काय समस्या येतात आपल्याला. तुम्ही पाहू शकता सध्या प्लॉटमध्ये खूप समस्या येऊ राहिल्यात. ते भरपूर समस्येचं निराकरण केलंय, भरपूर समस्येवर आपण मात करत आजपर्यंत प्लॉट आणलाय. अजून पुढे पण घेऊन जाणार आहे आपण त्याला हार्वेस्टिंग पर्यंत, का सोडणार नाही त्याला, बरोबर आहे. तर मग आपल्या प्लॉटमध्ये काय आता साधारणपणे शेवटच्या अवस्थेमध्ये सगळ्यात मोठी समस्या येते ती म्हणजे भुरीची, डावणीची, वेलमर होणे, करपा येणे. तर ह्याचं वन स्टॉप सोल्युशन आणलंय आपण आता. आपण जे वारंवार बुरशीनाशक मारतो त्यापेक्षा सगळ्यात सोपा पर्याय करायचा तो म्हणजे त्यामध्ये एकच हे करायचं, कॉम्बिनेशनमध्ये बुरशीनाशक वापरायचं. ते म्हणजे एलेट बाहेर कंपनी येतं, अँट्राकॉल बी बाहेर कंपनी येतं आणि सोबत व्हॅलिडामायसिन, ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून फवारणी करायची. ह्या तिन्हीचा असा फायदा होईल की सर्वांगीण जे बुरशीत त्या सगळ्यासाठी काम करेन. म्हणजे वेलीची मरीपासनं ते भुरी, डावणी, करपा सगळ्यासाठी, फळसड असेल, कूज असेल, हे सगळं थांबवायचं काम करेन आपल्याला. All in one stop solution, जेणेकरून आपल्याला जे वारंवार फवारणी करायच्यात किंवा शेवटच्या अवस्थेची फवारणी आपण करायच्या आहेत ती एकाच वेळेस करून घ्यायच्या. आता हे सिस्टेमिक प्लस कॉन्टॅक्ट असं दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. आणि जे व्हॅलिडामायसिन आहे ते अँटीबायोटिक आहे, म्हणजे थोडक्यात आपल्या पिकामध्ये जे एकदा रोग निघून गेल्यानंतर येऊ नये म्हणून ह्यासाठी काम करते, त्याला अँटीबायोटिक म्हटलं जातं. तर ते बुरशीनाशकासोबत घ्यायचं, असं तिन्हीचं कॉम्बिनेशन करायचं. आता प्रमाण जर पाहिलं तर एक लिटर पाण्यासाठी सगळ्यांचं दोन मिली आणि दोन ग्रॅम असं प्रमाण आहे. म्हणजे एलिट अँट्राकॉल हे जे आहे ते दोन ग्रॅमने आणि व्हॅलिडामायसिन जे आहे ते लिटरला दोन मिली, असं तिन्हीचं एकत्र कॉम्बिनेशन करून स्प्रे करायचं आहे. ते पाहू शकता आपला प्लॉट आहे, कुठं कुठं साईज पण चांगली झालेली प्लॉटमध्ये पाहू शकता. आपला स्प्रेइंग चालू आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोच करतो. चला तर पाहूया मग. तर पाहू शकता आपल्या पिकामध्ये फळाची साईज साधारणपणे एक किलो पर्यंत, पाचशे ते एक किलो दरम्यान दिसू शकतो मला. बाकी रोगात वारंवार फवारणी करतो, पण आता फवारणी करायचं वन स्टॉप सोल्युशन. सगळं डावणी मग सगळं सिस्टम सिस्टम असेल पूर्ण विहिरीत पसरणार आहे, त्यामुळे सुद्धा कमी करण्याचं काम करणार. फळ सुद्धा सगळं ऑल इन वन साठी काम करणार आपल्याला. तर पाहू शकता आपल्या प्लॅटफॉर्म फवारणी करतोय. आपला आवडता बाकी शेतकऱ्याला काय समस्या आल्या कळवा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.